मनपात ओबीसीसाठी आरक्षण असलेल्या महापौर निवडणुकीत निवडून आलेल्या ओबीसी वर्गातील कोणत्याही नगरसेवकाला नामांकन भरण्याचा अधिकार, उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट सुधीर कोर्टी यांचे स्पष्टीकरण. कोल्हापूर महानगरपालिका महापौरपद सर्वसाधारण ओबीसीसाठी आरक्षित असेल तर त्या महापालिकेत नवनिर्वाचित निवडून आलेल्या कोणत्याही ओबीसी दाखला असणाऱ्या सदस्यास महापौर पदाच्या निवडणुकीत नामांकन भरण्याचा कायद्याने पूर्ण अधिकार असल्याचे स्पष्ट मत उच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट सुरेंद्र कोटी यांनी व्यक्त केले आहे. महापालिकेच्या निवडणुकीनंतर महापौर निवडीसाठी आरक्षण सोडतीनंतर ज्या मनपामध्ये सर्वसाधारण ओबीसी या जातीतील नगरसेवकांनी आरक्षण झाले आहे, अशा मनपामध्ये जे ओबीसी प्रभागातून निवडून आलेले नागरिकांना या आरक्षण जागी नामांकन दाखल करता येईल काय, यावरून कायदेशीर प्रश्न निर्माण झाला असल्याने संपूर्ण राज्यभर कायदेशीर बाबीबाबत साशंकता निर्माण झाली होती. याबाबत रणनीती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक व ज्येष्ठ पत्रकार CDS Done यांनी उच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट सुधीर कोर्टी यांच्याशी संपर्क साधून कायदेशीर बाबींची विचारणा केल्यानंतर निवडून आलेल्या ओबीसी वर्गातील त्या महापौर पदासाठी त्यांना कोणतीही अडचण येणार नाही असे सांगितल्याने ओबीसी आरक्षण वर्गातील असंख्य नवनिर्वाचित नगरसेवकांमधून अत्यानंद व्यक्त होत असून त्या प्रवर्गातील नगरसेवकांचा महापौर निवडणुकीत नामांकन भरण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.